नमस्कार मित्रांनो, एप्रिल महिना सुरू झालेला आहे. सगळीकडे खूप जास्त उष्णता आहे व खूप जास्त उष्णता वाढल्यामुळे शरीरामध्ये वेगवेगळे उष्णतेशी रिलेटेड प्रॉब्लेम उत्पन्न होतात मित्रांनो. शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी फोडं येणं, स्किनचे प्रॉब्लेम उत्पन्न होणं, वारंवार घाम येणं, हातापायांची आग होणं, डोळ्याची आग होणं, पूर्ण बॉडीची आग वगैरे होणं, नाकपुडी फुटणं, मुळव्याचा त्रास वाढलेले, वारंवार ब्लिडिंग वगैरे होणं आणि यासोबतच BP वगैरेचे जे काही प्रॉब्लेम्स आहे, उष्णतेने वेगळे जे प्रॉब्लेम्स होत आहे, याच्यावर मित्रांनो आजचा व्हिडिओ राहील की शरीरात जी वाढलेली उष्णता आहे याला आपण फार सोप्या घरगुती उपायांनी कसं कमी करू शकतो व याच्यावर उत्तम औषध कुठलं राहील हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघतायत माझा चॅनल Dr Swapnil Wadhavekar. तर डिअर फ्रेंड्स, आयुर्वेदामध्ये जे संपूर्ण वर्ष असतं 12 महिने, याला दोन काळामध्ये याचं विभाजन केलेलं आहे. अनुक्रमे 6 महिन्यांचं आदान काळ, ज्याच्यामध्ये सूर्य जे आहे, थोडक्यात सांगायचं झालं तर दिवस मोठा असतो आणि रात्र छोटी असते. जे एक जानेवारी म्हणजे मकर संक्रांती नंतर जुलैचा फर्स्ट किंवा सेकंड आठवडा याला आदान काळ म्हटलं जातं मित्रांनो. आदान काळ म्हणजे दिवस वाढत जातो आणि रात्र छोटी होत जाते. दिवस वाढण्यासोबतच सूर्याचं तेज वाढतं, प्रखरता वाढते, उष्णता वाढते व याचा परिणाम पूर्ण निसर्गावर म्हणजे हवामानावर होतो. हवा उष्ण होत जाते, पाण्यावर सुद्धा होतो, पाण्याची उष्णता वाढते, पाणी गरम होतं, झाडं होरपळून निघतात उष्णता वाढल्यामुळे, जमीन होरपळून निघते. त्याप्रमाणेच जे जीव असतात मित्रांनो पृथ्वीवर, ज्याच्यामध्ये मनुष्यसुद्धा आले, यांच्या बॉडीवर सुद्धा, शरीरावर सुद्धा आदान काळाचा परिणाम होत असतो, त्यांच्या शरीरातली उष्णता वाढत असते. आता दुसरं सांगायचं झालं, जुलै महिन्यापासून मित्रांनो विसर्ग काळ म्हणजे काय की जुलैच्या या महिन्यापासून डिसेंबर जानेवारीपर्यंत याला विसर्ग काळ म्हणतात. म्हणजे हळूहळू रात्र मोठी होत जाते आणि दिवस छोटा होत जातो. आणि जे मी सुरुवातीला सांगितलं की बॉडीमध्ये, निसर्गामध्ये जी उष्णता वाढलेली असते ती ग्रॅज्युअली मित्रांनो कमी होत जाते व डिसेंबर जानेवारीच्या महिन्यापर्यंत शरीर पूर्णरित्या जे आहे बऱ्यापैकी थंड होऊन जातं तापमानात थंडी आल्यामुळे. तसंच सेम परिणाम मित्रांनो निसर्गावर सुद्धा होत असतो, त्याचप्रमाणे माणसाच्या शरीरावर सुद्धा होतो. पण दोन गोष्टी इथे महत्त्वाच्या आहे मित्रांनो, आदान काळामध्ये आणि विसर्ग काळामध्ये. जसा आदान काळ वाढत जातो जून जुलै महिन्यापर्यंत, तशी उष्णता वाढण्यासोबत माणसाच्या शरीराची ताकद कमी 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 होत जाते व जसा पावसाळा चालू होतो मित्रांनो, म्हणजे जसा विसर्ग काळ चालू होतो उरलेल्या 6 महिन्यांचा, तिथे ह्युमन बॉडीची म्हणजे माणसांची ताकद हळूवारपणे वाढत जाते आणि डिसेंबर जानेवारीपर्यंत पूर्णतः ताकद त्यांच्यात रिटर्न आलेली असते. तर जसं आता एप्रिल महिना सुरू आहे, उष्णता वाढली आहे, तर आपण कुठले उपाय मित्रांनो करू शकतो ज्याने आपली कमी झालेली ताकद, शरीरात वाढलेली उष्णता आपण लवकरात लवकर पुन्हा घेऊ शकू. तर मित्रांनो व्हिडिओला मी 3 पार्टमध्ये डिवाइड केलेलं आहे, म्हणजे 3 प्रकारची उपचार पद्धती आहे. सर्वात पहिला आहे आहार, म्हणजे आपले थोडक्यात खाण्याचे किंवा पेय, कुठले शीतपेय जे राहतील जेणे आपण body heat कमी करायची आहे. विहारचा अर्थ म्हणजे काय करायचं काय नाही, पथ्य पाणी थोडक्यात. आणि तिसरा जो पार्ट आहे मित्रांनो, ते एक औषध सांगेल मी, फार सुंदर औषध आहे body heat कमी करण्यासाठी. तर पहिला पार्ट बघू आपण आहार. सर्वात पहिला आहार जो खूप चांगला आहे उष्णतेमध्ये बॉडी हीटसाठी मित्रांनो, तो आहे सातूचं पीठ. सातूच्या पिठाचं आपण आवर्जून सेवन या सीझनला केलं पाहिजे मित्रांनो. स्पेशली सातूचं पीठ जे बनवलं जातं ते वेगवेगळ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. पण जेव्हाही सातूचं पीठ आपण तयार करतो, थोडंसं आपल्याला याच्या पण खडी साखर, काही काही लोक तूपसुद्धा घालत असतात याच्यामध्ये, काही लोक गूळ वगैरे घालतात, काही लोक सुंठची थोडीशी चिमूटभर सुंठ वगैरे यूज करतात, काही लोक मीठ ॲड करतात, तर ते त्यांच्या हिशोबाने तयार करू शकतात. पण जेव्हाही शरीरामध्ये उष्णता वाढते, ताकद फार जास्त कमी झालेली असते, की सातूच्या पिठाचं विशेष महत्त्व असं आहे मित्रांनो की गेलेली जी ताकद आहे ही तत्काळ प्राप्त करून देतो आणि बॉडीला थंड करतो. हे हा विशेष महत्त्वाचा गुण आहे मित्रांनो सातूच्या पिठाचा. आजकाल सातूच्या पिठाचा वापर फार कमी झाला आहे, त्याच्या जागी कोल्ड ड्रिंक्स वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक्स आलेले, लोक ते घेत असतात. बट जर आपल्याला उष्णतेचा वारंवार त्रास होतो मित्रांनो, खूप दिवसांपासून त्रास आहे, तर आवर्जून दिवसातनं एक वेळा तरी तुम्ही सातूचं पीठ घ्यायला पाहिजे. बॉडी कूल करण्यासाठी, उष्णता बाहेर काढण्यासाठी सातूचं पीठ फार रामबाण औषध आहे मित्रांनो, ते आपण आवर्जून घेतलं पाहिजे. आदान काळामध्ये जसं उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मित्रांनो निसर्गाने आपल्याला अम्लरसाचे म्हणजे आंबट चवीचे फळं प्रदान केलेले आहे, याचा पण आपण भरपूर प्रमाणात वापर केला पाहिजे. उदाहरणार्थ द्राक्ष हे सर्वोत्तम फळ आहे, पित्त कमी करणार आहे, बॉडीचं हीट कमी करणार आहे, उष्णता लघवी वाटे संडास वाटे बाहेर फेकणार आहे आणि प्रचूर मात्रेमध्ये व्हिटॅमिन सी याच्यामध्ये, याची काही उन्हाळ्यात गरज असते मित्रांनो. आंबट असतात, थोडे गोड असतात, तर आपण द्राक्ष घेऊ शकतात. त्याचप्रमाणे डाळिंब व्हिटॅमिन सीने भरलेले फळ आहे. सरबत जर घ्यायचे झाले मित्रांनो body heat कमी करण्यासाठी, तर आवळ्याचं सरबत, कोकम सरबत आणि लिंबू सरबत हे फार तीन उत्तम सरबत आहे. यासोबतच जेव्हा ही ग्लुकोज कमी होतं खूप जास्त प्रमाणात तुम्हाला मित्रांनो घाम येतो, अशा केसेसमध्ये आपण उसाचा अवलंब करू शकतो. उसाचा रस रेडीली अवेलेबल असतो कुठेही, शिळा घ्यायचा नाही मित्रांनो, तत्काळ काढलेला रस आपण घेतलेला फायद्याचा राहतो ह्युमन बॉडीमध्ये. खूप जास्त हीटमध्ये राहिल्यानंतर, उन्हात राहिल्यानंतर जी ग्लुकोजची कमतरता येते, पाण्याची कमतरता येते, ते हे सगळे आपल्या भारतात मिळणारे जे पेय आहे मित्रांनो, देशी शीतपेय ज्याला म्हणतात, उदाहरणार्थ ताक वगैरे झाले, वेगवेगळ्या प्रकारचे सरबत झाले, उसाचा रस झाला, हे भरून काढतं. तो कुठलाही कोल्ड्रिंक वगैरे भरून काढणार नाही, आपल्याला याची कल्पना नक्कीच असेल, तर आपण उसाचा रस घेऊ शकतात. शेवटचं एक महत्त्वाचं शीतपेय मित्रांनो सांगायचं राहिलं, आपल्याला स्क्रीनवर दिसेल, ते आहे ताक. ताक प्रमाणात जरी थोडंसं गुणाने उष्ण जरी असलं तरी उन्हाळ्यामध्ये याचं सेवन केलं जातं, कारण की ताक तयार करताना मित्रांनो आपल्याला निम्मं दही घ्यायचं आहे आणि निम्मं पाणी घ्यायचं आहे, थोडं सेंदे मीठ, थोडा जिरा आणि कोथिंबीर आवर्जून घालायची आहे. तर ताक तिन्ही दोषांना शमवतं मित्रांनो, डायजेशन फार उत्तम ठेवतं. आणि जेव्हाही आपल्याला कंटिन्यू घाम येतो, पाण्याची कमतरता होते मित्रांनो, तर शरीरामध्ये थोडा इम्बॅलन्स होत असतो इलेक्ट्रोलाइट्सचा. जसं जुलाब वगैरे लागल्यानंतर साखर मीठ पाणी घेतलं जातं, ORS घेतलं जातं, त्याच प्रमाणामध्ये बॉडी जे इलेक्ट्रोलाइट्स असतात मित्रांनो ते ताकामध्ये असतात. आणि आम्लरस हृदय सांगितलं आहे, म्हणजे हृदयासाठी फार उत्तम सांगितलं आहे मित्रांनो ताक.
डायजेशनसाठी उत्तम सांगितलं आहे. पाण्याची झीज भरून काढतं. पाण्याची कमतरता झाली असेल तर तत्काळ ती ताकाने कमी होत असते, त्यामुळे ताकही मी या लिस्टमध्ये टाकलेला आहे मित्रांनो. ह्या आहार झाला. आता विहार सांगेल मित्रांनो, काय गोष्टी नाही केल्या पाहिजे. जर आपण उन्हात कंटिन्यू मित्रांनो फिरणं असेल, कोणाकोणाचा व्यवसाय असतो त्याला नाईलाज असतो अशा केसेसमध्ये, बट फिरत असताना जर आपला वारंवार फिरणं असेल तर पांढऱ्या कपड्यांचा वापर करायचा आहे मित्रांनो. आपल्याला पांढऱ्या टोपीचा, पांढरी कॅप किंवा लेडीज असेल तर व्हाईट स्कार्फचा आपल्याला वापर करायचा आहे. पांढरा रंग उष्णता जी आहे, सूर्यांचे जे रेज असतात यांना परत पाठवत असतो, रिफ्लेक्ट करत असतो मित्रांनो. स्क्रीनवर काही रंग दिसतील आपल्याला, इंद्रधनुष्याचे रंग आहे मित्रांनो. जांभळा आहे, याच्या ताकाशी आहे, निळा आहे, हिरवा, पिवळा, नारंगी आणि लाल. तर जांभळ्यापासून तर लाल रंगापर्यंत हे उत्तरोत्तर म्हणजे एकामागे एक हे उष्ण रंग आहे मित्रांनो, जे उष्णता शोषून घेतात आणि उष्णता स्वतःमध्ये ओढून घेतात. पांढरा रंग एकटा असा रंग आहे जो उष्णतेचा परतावा करत असतो. तर पांढरे कपडे घालणं आपल्याला या सीझनमध्ये फार जास्त फायद्याचं राहतं मित्रांनो, इतर कुठलेही कपडे, टोपी किंवा स्कार्फ घालण्यापेक्षा. सेकंडरी मित्रांनो, रात्रीचं जागरण टाळायचं आहे. खूप जास्त जर आपला मसाला खाणं आहे, मिरची वगैरे असं खाणं आहे, खूप जास्त प्रमाणात मीठ वगैरे खाणं आहे, ते टाळायचं आहे. थंड प्रदेशी राहायचं आहे आणि दिवसा झोपणं एक फार महत्त्वाचं काम आहे. जेव्हाही वेळ भेटेल जर आपल्याला तर दिवसा झोप घ्यायची आहे. राहिलेले जे 8 महिने मित्रांनो आयुर्वेदामध्ये 12 महिन्यांपैकी इथे दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपणं निषिद्ध सांगितलंय मित्रांनो आयुर्वेदामध्ये. बट या सीझनमध्ये दिवसा झोपल्याने शरीराची वाढलेली उष्णता तर कमी होतेच, पण जी शरीराची झीज झालेली आहे मित्रांनो आदान काळामध्ये ती सुद्धा भरून निघते. त्यामुळे दिवसा झोप घेणं उन्हाळ्यामध्ये समर सीझनमध्ये खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता शेवटचा उपाय मित्रांनो औषधाचा, घरगुती उपाय खाणे किंवा पिणे, आपले विहार वगैरे किंवा आपले जे काही सवय असतात या सगळ्या तर एक बाजूला आहे, बट शेवटी औषधं जे असतात औषधांचं काम दुसरे काही करू शकत नाही. तर आता स्पेशली ज्यांना खूप जास्त उष्णतेचा त्रास होतो मित्रांनो, ज्यांचं वारंवार डोकं दुखतं, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो उन्हाळ्याच्या सीझनमध्ये, ज्यांची नाकपुडी फुटते किंवा वेगवेगळ्या प्रकारून मुळव्याध वाटे जर आपल्याला रक्त जात असेल, शरीराची वारंवार आपल्या उष्णता वाढते, हातापायांची आग होते, डोळ्यांची आग होते, पोटात आग होते किंवा सर्वांगाची लाही लाही होत असेल, त्वचेचे विकार होत असतील उष्णतेशी रिलेटेड मित्रांनो, तर या केसमध्ये मी आपल्याला औषध सांगेल. औषध आपल्याला स्क्रीनवर दिसेल. फार सुंदर आणि रामबाण औषध आहे मित्रांनो उष्णता कमी करण्यासाठी. औषधाचं नाव आहे चंद्रकला रस. नावाप्रमाणेच थंड औषध आहे मित्रांनो. जसा चंद्र कलेकलेने वाढत असतो आणि आपली शीतलता उत्पन्न करतो, तसंच मित्रांनो औषधे सुरू केल्यानंतर बॉडीमध्ये जी तुमच्या उष्णता वाढलेली आहे, जी ताकद गेलेली आहे, ती कलेकलेने हळूहळू वाढत जाते. औषध घेण्याची जी मात्रा आहे ती एक गोळी सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे मित्रांनो. आपल्या फॅमिली डॉक्टरच्या गायडन्समध्ये तुम्ही चंद्रकला रस 30 ते 45 दिवसांसाठी किंवा उन्हाळ्यासाठी घेऊ शकता. ज्यांनाही वारंवार ब्लिडिंगचा त्रास होतोय, उष्णतेचा त्रास होतोय, डोकेदुखीचा त्रास होतोय, ज्या ताईंना मावशींना लघवीचा त्रास होतो, वारंवार उन्हाळे लागतात, त्यांच्यासाठी तर रामबाण औषधे. हातापायांची आग होणं, डोकं दुखणं, ब्लिडिंग होणं, कुठूनही नाकपुडी फुटणं वगैरे जे प्रॉब्लेम्स होता उन्हाळ्यामध्ये, त्यांच्यासाठी फार सुंदर औषध आहे मित्रांनो चंद्रकला रस. स्क्रीनवर नाव दिसेल तुम्हाला. तर मित्रांनो हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी शरीरात वाढलेली जी उष्णता आहे कमी करण्यासाठी आहार, विहार आणि एक औषधाचा उपयोग सांगितला. जर आपल्याला व्हिडिओ आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच घंटेचं चिन्ह दाबायला विसरू नका व आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती सोबत. तोपर्यंत मी आपला होस्ट आपली आज्ञा घेतो.